नमस्कार, सध्या नवरात्र सुरू आहेत आणि आज आपण उपवासाचं घावन बनवणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने कोणतीही पूर्वतयारी न करता घावन बनवणार आहोत आणि तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळला असाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान लागते. तर घावन बनवून घेण्यासाठी इथे एक मी मिक्सरचं भांडं घेतलं, याच्यामध्ये एक वाटी भगर म्हणजेच वरई घालायची, यानंतर पाव वाटी साबुदाणा घालायचा, हे मिक्सरला फिरवून घ्यायचं, पेस्ट करायची याची छान आणि यानंतर याच्यामध्ये दही घालायचं, चवीनुसार मीठ घालूयात, पाणी घालायचंय आणि थोडासा बेकिंग पावडर घालायचा आहे. यानंतर हे पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचे, छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. ही आता दुसऱ्या एका भांड्यामध्ये मी काढून घेते आणि पुन्हा एकदा याच्यामध्ये पाणी घालून हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. हे बॅटर आपल्याला खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही, पातळ करायचंय. पहा, पुन्हा एकदा मिक्स केल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवते आणि थोडा वेळ हे भिजत ठेवायचंय. दहा मिनिटांनंतर मिश्रण छान भिजलेलं आहे, थोडंसं घट्ट वाटतं त्यामुळे यांच्यामध्ये पाणी घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेते. आणि घावन बनवून घेण्यासाठी इथे एक पॅन मी गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवला आहे. पॅन गरम झाल्यानंतर त्याला तेल लावायचं, थोडासा पाण्याचा शिंपडा द्यायचा आणि एका कापडाने पुसून घ्यायचं. अशामुळे घावन छान बनतात. आणि यानंतर लगेचच याच्यामध्ये जे मिश्रण आपण घेतलेलं आहे ते पेलाने मिक्स करून याच्यामध्ये घालून घ्यायचं. पहा, अशा प्रकारे घावन बनवून घ्यायचंय, खूप जाडसुद्धा घालायचं नाही. हे घावन वरच्या बाजूने छान असं सुकल्यानंतर याला तेल लावून घ्यायचंय, थोडंसं अशा प्रकारे पसरवून घेऊयात. आणि आता हे खालच्या बाजूने छान असं मोकळं होतंय पहा, हे पलटी करून घेऊयात आणि दोन्ही बाजूने सुद्धा अलटी पलटी करत छान असं भाजून घ्यायचं. घावन खाताना तुम्हाला मऊ हवं असेल तर तुम्ही अशा प्रकारे भाजून घेऊ शकता आणि कुरकुरीत हवं असेल तर अगदी कमी फ्लेमवरती ते छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊ शकता. जसं तुम्हाला हवं आहे तशा प्रकारे घावन बनवू शकता. पहा, अगदी छान असं घावन तयार आहे. याच्याबरोबर खाण्यासाठी मी चटणी सुद्धा बनवलेली आहे. याचा डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर खाली दिलेल्या त्रिकोणावरती क्लिक करा. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.